सगळ्यांना माहीत आहे की सकाळची घाई असो किंवा अचानक काहीतरी हलकं-फुलकं खायची इच्छा झाली की ढोकळा हा एकदम परफेक्ट पर्याय आहे. परंतु प्रत्येक वेळी डाळ भिजवणे, दळणे, फर्मेंटेशन ही सगळी प्रक्रिया करायला इतका वेळही कुणाकडे नसतो आणि त्यातला नेमका आयत्या वेळी ढोकळा फसतो, बिघडतो, त्याचेही टेन्शन. आणि त्यामुळेच मी तयार केले आहे 4 महिने टिकणारा ढोकळा Premix. तर हाय हॅलो नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. ह्या प्रीमिक्सचे खास वैशिष्ट्य म्हणजे ढोकळा नेहमी एकसारखा तयार होतो, टेक्स्चर परफेक्ट येते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ढोकळा मस्त जाळीदार तयार होतो. कोणत्याही वेळेला झटपट नाश्ता किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी हा ढोकळा एकदम बेस्ट आहे आणि ढोकळा बिघडण्याचे नो टेन्शन. तर आज आपण ह्या प्रीमिक्सपासून ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही तर ढोकळा प्रीमिक्स कसे तयार करायचे हा व्हिडिओ अजूनही बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि वरती आय बटनवर देखील तुम्ही क्लिक करू शकता आणि तो व्हिडिओ बघू शकता. तर चला आज या प्रीमिक्सपासून अगदी कमी वेळात कोणतेही खटाटोप न करता ढोकळा बनवूया आणि मी सांगते त्या लहान लहान टिप्स फॉलो करा, मग तुमचा देखील ढोकळा नेहमी 100% सॉफ्ट आणि पफी तयार होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बनवूया इन्स्टंट सुपर Soft dhokla. तर इथे Instant dhokla बनवण्यासाठी मी तयार केलेला ढोकळा प्रीमिक्स घेतलाय. हा प्रीमिक्स एकदा करून ठेवलाय की 4 महिन्यापर्यंत सहज टिकतो. आता इथे मी 1 वाटी ढोकळा प्रीमिक्स घेते. आपल्या चॅनलवरती तुम्हाला झटपट होणाऱ्या इतरही ब्रेकफास्ट रेसिपीज बघायला मिळतील, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. वरती आय बटनवर सुद्धा तुम्ही क्लिक करून ब्रेकफास्ट व्हिडिओज बघू शकता. तर इथे मी 1 वाटी प्रीमिक्स काढून घेतले आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपण ज्या प्लेटमध्ये ढोकळा लावणार आहोत ती प्लेट तेलाने पूर्ण ग्रीस करून घेणार आहोत, कारण पुढची प्रोसेस आपल्याला एकदम फास्टमध्ये करायची आहे. आता इथे मी 1 वाटी ढोकळा प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यासाठी मी 1 वाटी पाणी घेणार आहे. त्यात थोडे थोडे पाणी घालून स्मूथ आणि लंप फ्री बॅटर तयार करून घेऊया. बॅटरची कन्सिस्टन्सी ना खूप पातळ ना खूप घट्ट, अगदी मध्यम ह्या प्रकारे ठेवायची आहे. पाणी थोडे थोडे करून आपण त्यामध्ये घालणार आहोत. पाण्याचे प्रमाण थोडे कमी जास्त होऊ शकते. आणि एकीकडे आपण ढोकळा उकडण्यासाठी पाणी देखील गरम करायला ठेवलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचे आहे आणि ह्या प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, ना खूप पातळ आणि ना खूप घट्ट.
आता हे बॅटर लगेचच आपण ग्रीस करून ठेवलेल्या ताटामध्ये ओतून घेणार आहोत. त्यानंतर ही प्लेट आपण थोडीशी टॅप टॅप करून घेणार आहोत, जेणेकरून आतमध्ये कुठे हवा असेल तर ती निघून जाईल. इथे पाणीसुद्धा उकळलेले आहे. आता हा ढोकळा आपण 10 ते 12 मिनिटे मीडियम फ्लेमवरती स्टीम करणार आहोत. इथे ह्या पद्धतीने मी जाळी ठेवलेली आहे आणि त्यावरती ढोकळ्याची प्लेट ठेवलेली आहे. आता सध्या गॅस एकदम हाय फ्लेमवरती आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत आणि 10 ते 12 मिनिटे मीडियम फ्लेमवरती स्टीम करणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. चटणी करण्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर मी ॲड केलेली आहे. त्यानंतर एक मिरची घेतलेली आहे. त्यानंतर थोडेसे लसूणच्या पाकळ्या त्यामध्ये टाकलेल्या आहे. त्यानंतर साखर ॲड केलेली आहे. 2 चमचे साखर यामध्ये मी टाकलेले आहे. त्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा टाकलेला आहे. त्यानंतर दही असेल तर तुम्ही 1 चमचा दहीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. त्यानंतर पाणी ॲड करून आपल्याला स्मूथ अशी चटणी वाटून घ्यायची आहे. चटणी घट्ट पातळ तुम्हाला हवी तशी तुम्ही तयार करून घेऊ शकता. इथे ह्या पद्धतीने मी चटणी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. आपल्या चॅनलवरती इतरही चटणीच्या रेसिपीज उपलब्ध आहे, त्याही तुम्ही चॅनलवरती चेक करू शकता. आता इथे चटणी तयार झालेली आहे आणि आता आपण ढोकळ्यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊया. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. तेलावरती छान मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेल्या मिरच्या घालणार आहोत. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता अशी आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. अशी खमंग अशी फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता इथे ढोकळ्यासाठी लागणारी खमंग अशी फोडणी आपली तयार झालेली आहे आणि चटणी देखील तयार आहे. 10 ते 12 मिनिट झालेले आहे. आता आपण ढोकळा चेक करूया. वाव, परफेक्ट पफी असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ढोकळ्याची प्लेट बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा एकदम परफेक्ट असा शिजलेला आहे.
ढोकळा आता आपण बाहेर काढून घेऊया आणि पूर्ण थंड करून घेऊया. आता जी खमंग अशी आपण फोडणी तयार केली होती ती ढोकळ्यावरती स्प्रेड करून घेऊया आणि पूर्ण थंड झाल्यानंतर ढोकळा कापून घेऊया. ढोकळा एकदम फुललेला आहे. पूर्ण थंड झाल्यावरच कापा, म्हणजे तुकडे नीट येतात आणि ढोकळा दाबला जात नाही. ढोकळा मीडियम फ्लेमवरती स्टीम करा, त्यामुळे ढोकळा समान शिजतो आणि छान जाळीदार तयार होतो. बस फक्त 10 ते 12 मिनिटे अशी जाळीदार, सॉफ्ट आणि परफेक्ट ढोकळा तयार नक्की करून बघा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.